सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
समाजसेवा व राजकारणाच्या आड उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राज्य संघटक राहुल चव्हाण यांनी भडगाव तालुक्यातील शिंदी येथील उद्धव रूपचंद महाजन यांना फायर केबलच्या टेंडर कामाचा ठेका देतो या बहाण्याने गरिबाची तब्बल सहा लाख रुपयाची फसवणूक केली आहे. राजकीय दबावातून राहुल चव्हाण यांच्यावर पोलिसांनी कुठलीही कारवाई न होता ते मोकाट सोडून दिले. तसेच मला माझी दिलेली रक्कम परत न मिळाल्यास, योग्य ती कारवाई न झाल्यास परवानगी घेत पत्नीसह आत्मदहन करण्याचा इशारा फिर्यादींनी दिला आहे.
नाव उद्धव रूपचंद माळी, राहणार शिंदी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. ते राहुल चव्हाण म्हणून एक व्यक्तींनी माझ्या मुलाला कामाचा आमिष दाखवून आमच्याकडून सहा लाख रुपये रोकड कॅश घेऊन साडेचार लाख रुपये कॅश, दीड लाख रुपये चेकद्वारे पैसे दिले. परत त्या कामाचा आमिष दावून आम्हाला परत अजून एक काम दिलं, तिथे एक लाख रुपये टाकले. आम्ही त्यांना भरपूर समजून सांगितलं की ते पैसे दिले नाही. परत त्यांनी मला सांगितलं की तू पैसे माझ्या अकाउंटला एक चेक टाका आणि तुमचे पैसे काढून घ्या. पण ते चेक बाउन्स होऊन परत आले. परत त्याला विनवणी केली. विनवणी केली तर म्हणजे टाळाटाळ टाळाटाळ करून परत त्याचं केसेस केले. केसेस करून सुद्धा पोलिसांनी काही आम्हाला काही उत- उत्तर दिलं नाही की तो भेटला का नाही भेटला. त्याला एक दिवसाची कोठडी केली आणि लगेच सोडून दिलं.
तुम्ही कोणत्या गावचे प्रॉपर?
शिंदी.
आज जो तुम्ही ज्याला पैसे दिले तो कोणत्या गावचा आहे?
हो, जामनेरचा आहे.
तुमची त्याची ओळख कुठे झाली?
ओळख अ, त्या मुलाचा मित्र होता ना, आर एस एसचं काम करायचा मुलगा बी आणि त्याचा मित्र बी, तो पण आर एस एसमध्ये होता. तर त्याने आर एस एस म्हणून त्या मित्र मित्र जोडून मग आर एस एसवाल्यालाच काम देऊन आपण आपल्या आर एस एसवाले मोठे करायचे बुवा असं आम्हीच दाखवून त्यांनी आमच्याकडून पैसे घेतले.
तुम्ही कोणत्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल?
भडगाव, भडगाव पोलीस स्टेशन.
आता नेमकी मागणी काय तुमची?
मागणी माझे पैसे मला परत मिळावं म्हणून तीच मागणी, दुसरं काही.
त्याचा काही फोटो वगैरे आहे तुमच्याकडे?
मी हात हातमजुरी करणारा माणूस.
किती वर्षापासून, किती दिवसापासून संघर्ष सुरू आहे तुमचा?
दोन हजार वीस मध्ये पैसे दिले त्याला, दोन हजार वीस मध्ये. मला आतापर्यंत माझं पुष्कळ हे नुकसान बी झालं. माझ्या मुलीच्या लग्नाच्या टायमाला मी त्याच्याकडे पैसे मागत होतो तरी पैसे दिले नाही. मी दुसऱ्याकडून पैसे काढले, ते पण माझ्याकडे कर्ज झालं. त्याला आता शेवटचा पर्याय आता काय करायचं मला पण समजत नाही. म्हणून हात जोडून त्या सगळ्यांना विनंती की माझे पैसे मला मिळावं म्हणून.
तुमच्यावर उपासमारीची वेळ आली.
उपासमारीची वेळ आली जी, मी हातमजुरीवाला माणूस आहे. मला आतापर्यंत सगळं सहन करून आता जर पैसे नाही मिळाले तर मी आणि माझी पत्नी दुसरा माझ्या मालाकडे पर्याय नाही आहे, मी सीधा आत्मदहन करणार आहे.
जागर जनस्थानसाठी जामनेर तालुका प्रतिनिधी फराज अहमद.